कुठं निघालास असं सावलीनं देहाला कधीही विचारायचं नसतं.
अभिनेते sharad ponkshe यांचं nathuram हे नाटक गेली कित्येक वर्ष सुरू आहे. तर नुकताच त्याचा एक प्रयोग संपल्यानंतर शहाऐंशी वर्षांच्या आजीबाईंचं देखील पोंक्षेंना चांगलंच कोड कौतुक ऐकायला मिळालंय, जे पाहून तुमच्याही डोळ्यात नक्कीच पाणी येईल.
आणि आता प्रयोग करणार. मला सांगितलं दिलेलं होतं की आता अडतीस वर्षाचा nathuram होता आणि तुम्ही आता सत्तावन्न अठ्ठावन्न वर्षाचे, तेव्हा आता ह्याच्या पुढे करणार नाही. म्हणून मी म्हटलं आता परत कशी येणार यांनी? माझे आशीर्वाद आहे, मी दिलेला आहे ना, पाच गणपती दिले होते.
मराठी अभिनेते sharad ponkshe गेली अनेक वर्ष नाटक, मालिका, चित्रपट अशा तिन्ही माध्यमातून काम करतायत. sharad पोंक्षेंची मुख्य भूमिका असलेलं मी nathuram godse बोलतोय हे नाटक चांगलंच गाजलं होतं. तर सहा वर्षांपूर्वी या नाटकाचे प्रयोग थांबवण्यात आले होते. मात्र त्यानंतर आता पुन्हा एकदा हे नाटक रंगभूमीवर आलंय. पण यावेळी त्याचं नाव होतं हे राम nathuram. मात्र केवळ पन्नासच प्रयोग या नाटकाचे आता होणार आहेत आणि त्यानंतर हे नाटक थांबणार आहे.
मी दोन ऑक्टोबर दोन हजार सोळाला हे राम nathuram या नावाने जे नाटक केलं, ज्याचे एकशे दहा प्रयोग केले आणि ते नाटक अठरा साली मी बंद केलं, सांगितलं, जाहीर केलं की आता मी शेवटचे प्रयोग करणार. तेच नाटक खास लोकाग्रहास्तव मी परत करतोय. मी मधल्या पाच सहा वर्षात व्याख्यानं देत असताना किंवा गोपाळ गोडसेंचं नातू अजिंक्य godse, त्याच्याकडनं पण मला एक जानेवारी फेब्रुवारीत पत्र आलं की अरे खूप लोकं सारखं विचारत आहेत, तर थोडेसे तरी प्रयोगांसाठी कर. ते म्हटलं अरे आता ते त्या वयाचा मी राहिलो नाही आहे. तर ते मला अरे काही नाही, लोकांना एक्सेप्ट करतील तुला. मग मी म्हटलं जरा चाचपणी करू, म्हणून त्यांनी मला एक पत्र पण दिलं तसं की प्लीज तुम्ही, म्हणजे godse फॅमिलीने दिलं की आमचा nathuram, आमचे आजोबा बघायचे आम्हाला परत तुझ्या रूपातनं, तर तुम्ही परत करा. तर म्हटलं जरा बघतो. मग सगळ्या कलाकारांना विचारलं, सगळे तयार होते. मग माझा इंग्लंड दौरा होता जून जुलैत, मग तो करून आल्यावर पावसाळा, मग म्हटलं पावसाळा संपला की ऑक्टोबरमध्ये करू. आणि ॲक्च्युली जेव्हा दोन हजार सोळाला मी नाटक लिहिलं ते nathuram godse, तेव्हा त्या नावावर आधीच्या निर्मात्याने ऑब्जेक्शन घेतलं. तसं पत्र त्यांनी सेन्सॉरला पाठवलं की हे नाव आमचं आहे म्हणून. म्हणून सेन्सॉरने त्यांना पंधरा दिवसाची मुदत दिली की तुमच्याकडे जर आहे हे नाव तर त्याचं काही रजिस्ट्रेशन असेल तर ते पाठवा. तर त्यांनी ते पाठवलं नाही. पण प्रॉब्लेम असा झाला की दोन ऑक्टोबरपासून मी थिएटर बुक केलेली होती आणि मला प्रयोग करायचे होते. आता तो पंधरा दिवसानंतर त्याचं काय पत्र येईल नाही येईल तोपर्यंत मी थांबू कसा, नाहीतर मग मला पहिले जवळजवळ सात आठ प्रयोग थिएटर बुक केलेले रद्द करावे लागलं असतं. तेव्हा सेन्सॉरच्या ऑफिसमध्ये असाच उभा होतो मी विचारात की काय करावं आता.
कारण उद्या का परवा जाहिरात गेली पाहिजे आणि जाहिरातीसाठी शीर्षक लागतं आहे आणि त्या शीर्षकावरच त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं आहे, काय करावं? तेव्हा तिथले ते अधिकारी म्हणाले, एखादं छान एवढं सगळं लिहिता तर नाव सुचते का बघा. तर मी तिथल्या उभ्या उभ्या माझ्या डोक्यात एक नाव आलं. म्हटलं गांधीजी हे राम म्हणाले की नाही याच्यावर वाद आहे. तर म्हटलं हे राम nathuram, असं एक डोक्यात आलं. मी त्यांना म्हटलं, ते म्हणाले मस्त नाव आहे द्या. म्हटलं हे लगेच म्हणाले आत्ता तुमच्यासमोर मी ते रजिस्टर करून तुम्हाला देतो.
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.